नमस्कार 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 सर्व माझ्या मित्रांनो. सर्वप्रथम आपण सर्वजण कसे आहात? मजेत आहात ना? मजेत राहा, आनंदात राहा, आपलं आयुष्य एन्जॉय करा. हा माझ्या आयुष्याचा फंडा आणि आपल्या सर्वांना माझं नेहमीचा माझा प्रश्न आणि त्यातला आपल्या सर्वांचं पॉझिटिव्ह असं उत्तर. जीवनामध्ये आनंद घेत राहा, गाणी ऐकून आनंद घेत राहा. तर आज मी आपल्यासमोर vikas kojrekar एक पुन्हा मराठी भावगीत घेऊन आलेलो आहे. हे तसं म्हटलं तर भक्तिगीतसुद्धा आहे आणि हे अत्यंत गाजलेलं असं गाणं ज्येष्ठ ज्येष्ठ श्रेष्ठ असे संगीतकार आणि स्वतः गायक पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी हे पंडितजींनी म्हटलेलं गाणं आपल्यासमोर सादर करतो आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी हे गाणं ऐकावं, हा व्हिडिओ बघावा आणि या गाण्याचा आनंद घ्यावा. तर गाण्याचे बोल आहेत, त्या फुलांच्या गंधकोशी, त्या फुलांच्या गंधकोशी. तर गाणं या प्रकारे. त्या फुलांच्या गंधकोशी सांग तू आहेस का, त्या प्रकाशी तारकांच्या ओतीसी तू तेज का, त्या नभांच्या नीलरंगी होऊनिया गीत का, गात वायूच्या स्वराने सांग तू आहेस का, त्या फुलांच्या गंधकोशी. मानवाच्या अंतरीचा प्राण तू आहेस का, आ वादळाच्या सागराचे घोर ते तू रूप का, जीवनी वर्षणारा तू कृपेचा मेघ का, आसमंती नाचणारी तू विजेची रेघ का, त्या फुलांच्या गंधकोशी.
जीवनी संजीवनी तू माऊलीचे दूध का, जीवनी संजीवनी तू माऊलीचे दूध का, कष्टणाऱ्या बांधवांच्या रंगसी नेत्रात का, मूर्त तू मानव्यकारे बालकांचे हास्य का, या इथे अन त्या तिथे रे सांग तू आहेस का, त्या फुलांच्या गंधकोशी सांग तू आहेस का, त्या फुलांच्या गंधकोशी. धन्यवाद, धन्यवाद माझ्या मित्रांनो, धन्यवाद. हे अत्यंत हृदयस्पर्शीचं गाणं, ह्या गाण्याबद्दल मी काय सांगू, अक्षरशः अंगावर काटा उभा राहतोय. बाळासाहेब उर्फ हृदयनाथ मंगेशकरांनी गायलेलं हे गाणं अक्षरशः अजरामर केलेलं असं हे गाणं आहे. हे गाणं एक सूर्यकांत खांडेकर नावाचे गीतकार होते, ज्येष्ठ असे गीतकार होते, त्यांनी हे गीत लिहिलेलं आहे आणि स्वतः पंडित हृदयनाथ मंगेशकरांनी याला स्वरबद्ध केलेलं आहे आणि स्वतः हे गाणं हृदयनाथ मंगेशकरांनी गायलेलं आहे. अत्यंत भावपूर्ण शब्द आणि आपल्या काव्यातून मानवी मनांमध्ये परमेश्वराच्या अस्तित्वाचा जो शोध सुरू आहे त्याचे वर्णन गीतकार खांडेकरांनी या गाण्यामध्ये केलेलं आहे. कष्टकरांच्या डोळ्यांमध्ये दिसणारे नवनिर्मितीचे समाधान असो किंवा निरागस बालकाचं हसणं असो अथवा नवजात अर्भकाच्या मातेला फुटणारा पान्हा असो, माणसाच्या शरीरात निर्माण होणारी चेतना असो, संवेदना असो किंवा आकाशात लखलखणारी वीज असो वा समुद्रात तयार होणारी वादळं असोत, असे निसर्गाच्या प्रत्येक आविष्कार, निसर्गाचा असा प्रत्येक आविष्कार ही तुझीच रूपं आहेत. आणि परमेश्वर चराचरात, परमेश्वरा चराचरात तुझे अस्तित्व हे साठवलेलं आहे. असं एक अत्यंत भावपूर्ण असं हे गाणं खांडेकर, सूर्यकांत खांडेकर यांनी लिहिलेलं होतं आणि अत्यंत अनवट आणि अवीट गोडीच्या चाली देणारे बाळासाहेब उर्फ हृदयनाथ मंगेशकर यांनी या गाण्यात जीव ओतून अक्षरशः गाण्याचं सोनं केलेलं आहे. हृदयनाथांच्या बहुतेक चाली या हिंदुस्थानी अभिजात संगीत आणि रागदारीवरच आधारलेल्या आहेत, हे आपण सर्वजण जाणताच. हृदयनाथांची गाणी म्हणणं हे अत्यंत कठीण असतं. सर्वच गाणी त्यांची शिवधन शिवधनुष्य उचलण्यासारखी आहेत. तरीसुद्धा हा मी एक छोटासा प्रयत्न माझा आत्ता हे गाणं म्हणताना केला. मला खात्री आहे आपल्या सर्वांनी हा व्हिडिओ बघितलात, आपल्या सर्वांना माझं हे गाणं आणि हा व्हिडिओ नक्की आवडेल. त्यातून आपल्या सर्वांना नक्कीच एक मानसिक सुख मिळेल, आनंद मिळेल याची मला खात्री आहे. म्हणून पुनश्च मी आपल्या सर्वांना एक वार धन्यवाद देतो. आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितला, ते गाणं ऐकलं, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि पुनश्च आपल्या सर्वांना एक वार मनापासून धन्यवाद देतो. आनंदात राहा, सुखात राहा. धन्यवाद, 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 धन्यवाद.